जय महाराष्ट्र मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? रायम पण मजेत आहे. आपली लागण काल झाली होती. हे तुकडं झालं आपलं, हे तुकडं झालं. ठिबक आतरणं सुरू आहे आता सध्या. ठिबक आतर ते चालू आहे ते, कारण हे आहे ना तुकडं कोली लागण करून टाकली. काल चांगला पाऊस झाला, त्यामुळं म्हणलं लागण क करून घ्या. आणि ठिबक आतरलं की पाणी सोडता येते ना, कारण चांगली वर झाली, कारण पाऊस चालता चांगला. पाणी बिणी द्यायचं बंद केलं आता मी, कारण आता आज जर नाही आला, आज तावते भरपूर, आज जर नाही आला तर ठिबकने पाणी सोडून द्यायचं उद्या सकाळी. बघू म्हणलं काय होते सध्या. सध्या आपलं ठिबक आतरायचं काम सुरू आहे, माणसं आतुरला ते वरनं आतरत आलं आहे आपलं. फक्त हे राहिलं ही एक तुकडं आणि वरचं शेवटचं एक राहिलं मोठं. बाकी सर्व आणलं की तिकडे जाय काडीपेटी तिथं आहे ना, तिथं ठेवलं की त्या बंडलापाशी. गाडी घ्या की पुढे गाडी.
काय करू पवार आपण? त्याच्या मधनं मधनं लावू एक एक.
कुठल्या ज्या? हां जमते, औषध मारल्या जाते ना.
वरच्या बांधाला तिथं काय पोरं.
हे आंबे आपले, आंबा नाही आता ह्याला उतरायला समजा आंबा. हे झाड आहेत आंब्याची, भरपूर आंबा लागला होता. उतरावून घेतला समजा आंबा, आता एक पण नाही आहे आंबा आपल्याकडे, शिल्लक नाही. बघा सिस्टम यांची ट्रिप आतरणं चालू आहे सध्या आता. हे तुकडं थोडंसं राहिले पलीकडल्याकडे कोण आपण सात सऱ्या सात सऱ्या ज्या आहेत ना, तर ती सात सऱ्या आपण हे लावतोय, रोप लावतोय का हो? कारण पुढच्या वर्षी आपल्याला नवीन बेणं तयार होते ना, त्यामुळे सात सऱ्या सात सऱ्या रोप लावतोय. रोपमध्ये पुढे आपल्याला बेणं तयार होते चांगलं पाहिजे. विष्णुदेव आहे तिथं, काचड जळतोय. पलीकडे लागणीमध्ये त्याने आणलं होतं बेणं, इथं साळलं होतं, पासष्ट मरणाचं पडलं होतं, ते आता जाळायचं काम चालू आहे त्यांचं.
किती बंडल जातील ह्याला? किती बंडल जातील ह्याला?
काय सांगा.
तीन.